आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्या यशाचं कारण हे आपले विचार असतात. त्याचं कारण म्हणजे सकारात्मक जर विचार असतील तर प्रयत्नामध्ये यश हे 100% मिळतं. कारण मनामध्ये एक प्रकारचा विचार असतो की मी प्रयत्न करणार आणि यशस्वी होणार, आणि हाच विचार प्रगती करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि ज्यावेळेस निगेटिव्ह विचार मनामध्ये येतो की मला कोणतीही गोष्ट जमत नाही आणि मी प्रयत्न करू शकत नाही, असे जर निगेटिव्ह जर विचार आले तर जीवनामध्ये यशस्वी लवकर होऊ शकत नाही. कारण आपले विचार जसे असतील तसं आपलं जीवन घडत असतं. जर आपण जीवनाबद्दल जर आपण सकारात्मक असू तर जीवनामध्ये यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. कारण सकारात्मक विचारामध्ये प्रयत्न करण्याची जिद्द येते आणि जर नकारात्मक विचार असतील तर त्यामध्ये प्रयत्न करायची इच्छा होत नाही. जर प्रयत्न केले नाही तर यश कसं मिळणार हा एक मोठाच प्रश्न आहे. त्यामुळे नेहमी सकारात्मक राहा आणि जीवनामध्ये यशस्वी व्हा. पक्ष्यांचं जीवन हे सुद्धा एक संघर्षच आहे. पक्ष्यांना चारा पाणी शोधण्यासाठी प्रयत्न करावेच लागतात आणि पक्ष्यांकडून सकारात्मक विचार आपल्याला पाहायला मिळतात. ते नेहमी पॉझिटिव्ह विचार करतात पक्षी आणि नेहमी जगण्यासाठी संघर्षच करतात आणि संघर्ष करण्याचा जो उद्देश आहे तो उद्देश कधी मिळतो ज्यावेळेस आपण सकारात्मक विचार करू त्यावेळेसच संघर्ष करण्याची जिद्द मनामध्ये येते आणि जीवन हे यशस्वी होतं. त्यामुळेच आपले विचार हे नेहमी सकारात्मक ठेवा, यश नक्कीच मिळतं. आणि आयुष्यामध्ये प्रयत्न केल्याशिवाय कोणतीही गोष्ट मिळत नाही.
आयुष्यात कितीही अडचणी आले तरी त्या अडचणीला घाबरायचं नाही, कारण अडचणीमधूनच एक संधी मिळून जाते. जर आपण त्या अडचणीला संघर्ष केला तर त्या अडचणीचं संधीत कधी रूपांतर होतं हे कोण कधीही सांगू शकत नाही. आणि अडचणी आल्यात म्हणून जर आपण प्रयत्न करायचे सोडून दिलं तर ती आलेली संधी आपण गमावून बसतो. आणि शेवटी एक मनात विचार येतो की आपण जर प्रयत्न केले असते तर आपल्याला यश मिळालं असतं आणि आपली प्रगती झाली असती, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. आणि असंच होतं प्रत्येक वेळेस की आपण प्रयत्न करायचे सोडून देतो. मला येत नाही, मला जमत नाही, अशा निगेटिव्ह विचार आपल्याला प्रयत्न करण्यापासून थांबवत असतात. तर तेच निगेटिव्ह विचार आपण सोडून द्यायचे आणि सकारात्मक विचार करून आपली प्रगती कशी होईल ह्यासाठी प्रयत्न करत राहायचं, तरच जीवनामध्ये यश मिळू शकतं. आणि जीवनामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. फक्त आपले विचार हे आपल्याला प्रगतीपासनं अडवत असतात, निगेटिव्ह विचार, आणि सकारात्मक विचार हे आपल्याला आयुष्यात प्रगती करण्यासाठी पुढे नेत असतात. तर आपले विचारच आपल्या जीवनाची प्रगती करत करत असतात हे ह्या गोष्टीवरून लक्षात येतं. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. Save bird, save nature. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा आणि पक्ष्यांचे सुंदर असे क्षण.